नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन, सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
आहे. मी सर्वांना विनंती करतो की एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. असंच थोडा वेळ सहकार्य असू द्या. असा एन्जॉय आपल्याला करायला मिळणार आहे, आनंद उत्सव साजरा करायला मिळणार आहे. जशी आंबेडकर जयंती आपण साजरी करतो, असाच हा उत्सव आहे. धन्यवाद बाबा. बाबासाहेब आंबेडकर आहेत.
बोला परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चलो बाबा के लिए हाथ 2 मिनिटं थांबायचं सगळ्यांनी, 2 मिनिटं.
संदर्भात काय आम्हाला म्हणजे जनतेला काय सांगू शकता की कोणते म्हणजे असा उद्देश जनतेला गेला पाहिजे की किमान तुम्ही जगावेगळा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे?
या ठिकाणी सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोलापूर धुळे महामार्ग तिसगाव या ठिकाणी या चवदार तळ्याचं सत्याग्रहाचं औचित्य साधून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आंबेडकरी चळवळीमधील असेल, भिक्खू संघ असेल, उपासक उपासिका संघ असेल यांच्या उपस्थितीमध्ये आज या पुतळ्याचं अनावरण झालं. या ठिकाणी जवळजवळ 25 वर्षाचा कालखंड या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी होता आणि त्याची 25 वर्ष आम्ही या ठिकाणी जोपासना केली, प्रत्येक कार्यकर्त्यांनी जोपासना केली आणि त्याचं संरक्षण केलं आणि या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा ही समाजाची मागणी होती, आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याची मागणी होती आणि आज ते या ठिकाणी साध्य होताना आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आज अनावरण झालं आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यकर्ता म्हणून समाजाचं काम करतो आणि आज आम्हाला या ठिकाणी समाजाने एक एक रुपया आपल्या स्वखर्चातून कमाईमधून जो एक एक रुपया या ठिकाणी दिला त्या एक एक रुपयाच्या रुपयामध्ये हे आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. याचं सर्व श्रेय मी आंबेडकरी चळवळीतील आंबेडकरी कार्यकर्त्याला, समाजाला देईल, कारण या ठिकाणी कुठल्याही राजकीय नेत्याचं या ठिकाणी फंड घेतला नाही किंवा दान घेतलं नाही, इथं समाजाच्या पैशावर हा पुतळा उभा राहिला आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याचा, समाज बांधवाचा, उपासक उपासिका आणि ज्यांनी ज्यांनी यासाठी प्रयत्न केले, आमचे मग संपूर्ण कार्यकर्ते तिसगाव परिसरातील बौद्ध उपासक उपासिका आणि ज्यांनी चळवळ जिवंत ठेवली, ज्यांनी पुतळा उभारणीसाठी कष्ट घेतले, अशी संपूर्ण आमची या गावातील टीम आणि ज्यांनी या परिसरातील सर्व बुद्धविहार समन्वय समिती असेल, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते कार्यकर्ता यांनी आज या अनावरण प्रसंगी भेट दिली, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं मोठं स्मारक आपल्याला लवकरच या ठिकाणी दिसेल. बाबासाहेबांच्या पुतळ्या मागे एक स्तंभ उभा दिसेल लवकरच, त्याची प्रतीक्षा आम्ही करत आहोत. त्या समाजाने आम्हाला शब्द दिला आहे, पुतळा उभा करा, आम्ही स्तंभासाठी तुम्हाला आर्थिक मदत देण्यासाठी तयार आहोत. या ठिकाणी राजकीय पुढाऱ्याचा एक रुपया घ्यायचा नाही, तो समाजाच्या पैशावर झाला पाहिजे. समाज हा लाचार नाही हे या माध्यमातून दिसून येत आहे. पुन्हा एकदा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचं, उपासक उपासिकांचं मी अभिनंदन करतो. जय भीम, जय संविधान.
या विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये भव्य आणि दिव्य अशा स्वरूपामध्ये आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. तसेच इथे शिवाजी छत्रपती महाराज यांचाही भव्य दिव्य असा मोठा पुतळा आहे. म्हणजे मी सांगतो की एक संदेश देतो तुम्हाला की दोनच राजे इथं गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर, ते म्हणताना दोनच राजे इथं गाजले या तिसगावच्या पुण्यभूमीवर, ही म्हणायची आज वेळ आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज मी सर्व भीम अनुयायांना या निमित्त सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचार कार्याला प्रथमतः अभिवादन करून माझे गुरुवर्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर बांधवानो, आज 20 मार्च 1927 मार्चचा चवदार तळ्याचा सत्याग्रह आज या 30 गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. या अनुषंगाने उपस्थित महापुरे सर आणि सर्वच या ठिकाणी आंबेडकर वादीतील चळवळीतील सर्व ज्येष्ठ नेते आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालेले आहेत. बांधवानो, एक गायक म्हणतो, एक गायक असा म्हणतो गायकातून की भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात आहे. भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात आहे. भीम जिवंत हाय बाई, भीम जिवंत आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे आपल्याला जिवंत ठेवायचं आहे. म्हणून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या तिसगाव चौकामध्ये पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
सदस्य तिसगाव आजच्या या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी गावातील सर्व समाज बांधवांनी एक रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही नेत्याचा एक रुपया न घेता दीनदलित गावातील सर्व सहकारी आणि सर्वांचा एक एक रुपया, कोणी 2 रुपये, कोणी 5 रुपये दान करून हा पुतळा आपल्या तिसगाव धुळे सोलापूर मुंबई हायवे हा या ठिकाणी आज पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. मी महानगरातील सर्व पंचक्रोशीतील आलेले सर्व चळवळीचे नेते आणि शहरातून विशेष सहकार्य आंबेडकरी चळवळीचे नेते आपण इथं हजर झाले आहे. पुतळ्या प्रसंगी मी त्यांचं स्वागत करतो आणि महामानवाला अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ आज सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते नेते व आमच्या गावातील सर्व माजी सरपंच अंजनभाऊ साळवे, संजयजी जाधव असतील, नितीन जाधव, महेंद्र जाधव आणि इतर सर्व काही कार्यकर्ते जे असतील, त्यांनी अत्यंत तळमळीने, कष्टाने आणि रात्रंदिवस मेहनत घेऊन या मोठ्या समारंभाचं आयोजन केलं. त्या समारंभामध्ये सर्व पोट तिडकीने आणि अन्यायास वाचा फोडणारा असा हा समारंभ इथे घडवून आणला. या समारंभाची ऐतिहासिक नोंद होईल असे मी मानतो आणि इथून पुढे या परिसरामध्ये, या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रेरकरित्या प्रेरणा घेऊन संपूर्ण समाज आणि आंबेडकरी चळवळीचे सर्व नेते, कार्यकर्ते हे यथोचित गौरवास पात्र ठरतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.